नमस्कार मित्रांनो, Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओला कुठून सुरुवात करावी, काय करावी तेच मला समजेना, काय बोलावं, माझीच अक्कल गेली, कवर बोलत राहू. कारण मित्रांनो मला एक सांगा, Beed मध्ये चाललंय काय? मुख्यमंत्र्यांचं लक्ष आहे का नाही? अरे आपल्या Maharashtra ला मुख्यमंत्री आहे का नाही? काय चाललंय? बिया Beed चा बिहार झालाय काय? अरे Beed मध्ये रोज आत्महत्या होत आहेत, रोज गळफास घेत आहेत, रोज फाशी दिली जाते. नेमकं Beed मध्ये कोणी कुणाला वाली आहे का नाही? काल परवा दोन दिवसापूर्वी नागरगोजे सरांनी आत्महत्या केली का? तर अठरा वर्ष झालं शिक्षकांना पगार नाही. त्या लहान मुलीच्या तोंडाकडे बघवत नव्हतं, त्या मुलीला तर कळत सुद्धा नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जर आत्महत्या केलीच, पण काल त्या नराधमाने विकास बनसोडे अवघा तेवीस वर्षाचा Beed मधलाचे पाठीवर वळ उमटू सर गळ्यात फास लावून मारलं गेलं. म्हणजे स्वर्गीय Santosh Deshmukh साहेब यांची कशी क्रूरपणे हत्या करण्यात आली, तशीच त्याची सुद्धा हत्या करण्यात आली. भाऊसाहेब क्षीरसागर यांच्यासह दहा जणांवर गुन्हे दाखल झालेत. पण एवढं काय त्या विकासने यांचं बिघडवलं होतं की डायरेक्ट त्याला मारलाच गेला. अरे Beed मध्ये चाललंय काय? बीडकरांना कोणी वाली आहे का नाही? Beed मध्ये रोज घटना पाहायला मिळत आहेत की हा जीव मरतोय, म्हणजे तो गळफास घेतोय, म्हणजे ह्याला मारलं गेलंय. त्या विकास याला बनसोड्याला काय कारण होतं? फक्त डायव्हर आणि त्याच्या सानिध्यात आलं की त्याची वाईट नजर आहे. अरे यांच्याकडे पुरावे आहेत का? पण काही कारण देत आहे डायव्हर लोकांवरती तुम्ही असा अन्याय का करतात? त्याला आधी पळून नेलं, मग डांबून ठेवलं, हाल हाल करून मारलं रे त्या बिचाऱ्यांना. ह्या नराधमांना थोड्याफार लाजा वाटतात का नाही? यांच्या घरी आई बाप भाऊ कोणी आहे का नाही? अरे मारताना तुमच्या डोळ्यातला हैवान कसा जागा होतो? माणूस थोडाफार बी जागा होत नाही का? लाज वाटत नाही का? आपण माणूस म्हणून जन्माला आलोय, माणुसकीचा धर्म निभावला पाहिजे. हा संशय आहे, मारा ना, जरूर मारा मी म्हणतो, पण एक कानपडीत मारा, दोन कानपडीत मारा, डायरेक्ट जीव घेतान का रे? अरे त्या विकास बनसोडेला जगण्याचा अधिकार नाही का?
आ पोलीस प्रशासन कुठे आहे? मुख्यमंत्री गृह खातं काय करतंय? अरे गृह खात्याने, मुख्यमंत्र्यांनी तर माझं विधान आहे, तुम्हाला जर पद झेपत नसतील तर तुम्ही सरळ राजीनामा द्यावा. अरे Beed सारखे शहर तुम्हाला आटोक्यात त्यांना काही दिवसांनी Beed सारख्या शहरात लोकांना जायचं म्हणलं तरी भीती वाटन. आणि विशेष म्हणजे अण्णांच्या मतदारसंघात म्हणजे Suresh dhas अण्णांच्या मतदारसंघात हा पराक्रम झालाय. अण्णा जरा लक्ष द्या. बरोबर आहे, आमदार म्हणून तुम्ही तरी कुठं कुठं लक्ष द्याल, पण अण्णांना माझी विनंती आहे की या गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन होईपर्यंत तुम्हाला जबाबदारी घ्यावा लागेल. तुमचा जिल्हा तुम्हालाच आवळावा लागेल, तुमचा तालुका तुम्हालाच आटोक्यात आणावा लागेल, कारण तुमच्याशिवाय पर्याय नाही. आणि ह्या जे कोण आहेत आरोपी यांच्यावर गुन्हे दाखल करण्यापेक्षा सोक्ष मोक्ष लावा. आणि अजून Santosh Deshmukh साहेब यांना न्याय मिळाला नाही. आणि माझं बीडकरांना सर्वांना एक विनंती आहे, या आत्महत्या झाल्यात दुर्दैव आहे, पण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा लय मोठा गुन्हेगार असतो. जर तुमच्या बाबतीत जर असं काय होत असेल तर तुमच्याबरोबर सोशल मीडिया आहे, प्रशासन आहे, पोलीस आहे, काही ना काही हिंट देऊन ठेवा. गेल्याच्या नंतर व्हिडिओ व्हायरल करण्यापेक्षा आत्ताच काही माझ्याबरोबर असं होतंय, माझ्याबरोबर हे संशय आरोपी आढळत आहेत, मला हे धमकी देत आहेत, ते धमकी देत आहे, ह्यांच्या भर चौकात मुसक्या आवळू. फक्त हे गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा सहन करतो हे लय महत्वाचं असतं, कारण तो कायद्याने खरा गुन्हेगार असतो. त्यामुळं ह्या गुन्हेगारांना लवकरात लवकर कठोरात कठोर शासन व्हायला पाहिजे. आणि अन्यायापेक्षा अन्याय सहन करणारा सुद्धा तेवढाच गुन्हेगार असतो. म्हणून म्हणतोय, अशा जर काही धमक्या फेमक्या आल्या तर लवकरात लवकर पोलिसांना कळवत जा, पोलिसांच्या मुसक्या आवळल्याशिवाय राहणार नाही. आणि विकास बनसोडेची जी हत्या झाली क्रूरपणे, त्याचा तर मी जाहीर निषेध करतो. अहो काल परवा सुद्धा शिरूर तालुक्यात एका व्यक्तीचं विहिरीत मुंडकं टाकलं, शरीर एकीकडं, मुंडकं एकीकड, त्याचं पाय एकीकड. अरे हे गुन्हेगार करतायत का? विहिरीत मुंडकं आणून टाकतायत. देह काय वाटत असेल हो त्याच्या आईबापाला, काय केलंय? अरे गुन्हेगारांची प्रवृत्ती चालली कुठं? हा, या गुन्हेगारांना प्रशासनाने लवकरात लवकर ठेचलं पाहिजे. यांना लवकरात लवकर कठोर शासन करणं गरजेचं आहे. या अशा अवलादी नष्ट करणं गरजेचं आहे, हेच तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. आणि विकास बनसोडे असतील, Santosh Deshmukh साहेब असतील, नागरगोजे असतील, यांना लवकरात लवकर प्रशासनाने न्याय मिळवून द्यावा. आता प्रशासनाकडं आणि न्यायालयाकडेच जनता आस लावून बसलेली आहे. हे राजकारणी लोकांचं काही अपेक्षा राहिलेल्या नाहीत. यांचं फक्त राजकारण चालू आहे, एका मेरीला टार्गेट चालू आहे, बाकी काय नाही. पण Santosh Deshmukh साहेब कुटुंबाला न्याय मिळवून देणं आपलं काम आहे. आणि